राहुल पाटील सदस्य साहेब.
राहुल पाटीलांच्या संदर्भात काय, कारण राष्ट्रवादीच्या वाटेवर आहे त्याची चर्चा आहे आणि असं देखील म्हटलंय, जर ते आमच्याकडे येणार असतील तर आम्ही मोठ्या मनानं त्यांचं स्वागत करू.
प्रस्ताव आल्यास देखील त्यांनी.
नाही, मला वाटते मला ते उद्या दोघंही बंधू भेटणार आहेत. माझी काल त्यांची फोनवरनं चर्चा झालेली आहे, दोघंही भेटतील. काँग्रेस म्हणून PN साहेबांनी आपली हयात काँग्रेसमध्ये काढलेली आहे. बोंद्रे दादांचा गट हा PN साहेबांच्यावर पुढच्या काळात राहिला आणि PN साहेब काँग्रेस म्हणून या ठिकाणी राहिले. या मतदारसंघाची भौगोलिक रचना बघितली तर म्हणजे गगनबावडा असू दे, पन्हाळा असू दे, करवीर जुना असू दे, नवा करवीर असू दे, सगळ्या गटातटाची ताकद प्रचंडपणे येत आहे. आणि गटातटाची ताकद कुणाची आहे तर ती काँग्रेस पक्षाची आहे. मूळतः काँग्रेस पक्षाची ताकद यामध्ये. तर मला नाही वाटत ते असा काय निर्णय घेतील. आणि ऑलरेडी चंद्रदीप नरके तिथं आहेत. 25 वर्ष PN Patil गटाच्या लोकांचं आणि नरकेंचं गावागावामध्ये वांदे आहेत, गावागावामध्ये भांडणं आहेत. आणि म्हणून मला नाही वाटत हा काय निर्णय ते घेतील असं मला वाटत नाही. माझा प्रयत्न असणार आहे की ते जाऊ नयेत यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न असेल.
जर जात असतील तर निष्ठावंतांसाठी आपला काय?
पीएम साहेबांच्या
नाही, मला वाटते आज त्याच्यावर बोलणं संयुक्तिक नाही. उद्या ते दोघंही बंधू मला भेटणार आहेत, मी त्यांच्याशी विस्तारानं चर्चा करेन. हर्षवर्धन संकपाळजी, बाळासाहेब थोरातजी त्यांच्याशी बोललेले आहेत. त्यांना विनंती केलेली आहे की बा असा कुठलाही निर्णय घेऊ नका. त्यांनीही सांगितलेलं आहे की आम्ही कुठलाही निर्णय घेतलेला नाही असं स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं ह्या वर्तमानपत्रातल्या बातम्या आहेत, अजून जोपर्यंत स्पष्टता येत नाही तोपर्यंत खरं नाही.
नाही, पण PM साहेबांच्या मृत्यूनंतर प्रियंका गांधी असतील, राहुल गांधी असतील, यांचे दौरे या ठिकाणी झाले, मात्र ते सांत्वन करायला देखील आले नाहीत आणि खाजगी खंत व्यक्त करतायत अशी माहिती आहे.
नाही, मला वाटतंय
खाजगीमधून उघड जरी करत नसले तरी.
नाही, मला वाटतंय तो विषय मी ऑलरेडी त्यांच्या लोकांशी बोललेला आहे आणि दौऱ्याचा आणि ह्याचा तो विषय नाही आहे. आता भोगावती कारखान्याचा काय विषय आहे का, म्हणजे जे बाहेर लोक चर्चा करतायत कारणं काय आहेत हे मला ते उद्या दोघं भेटल्यावरच मला कळेल की कारणं नेमकी काय आहेत.
भोगावतीतले कर्जाबाबतच चर्चा होते, मग त्याबाबत तुम्ही काँग्रेस म्हणून किंवा काय अनेक माध्यम आहेत त्यांना मदत होऊ शकते ते किंवा नाही?
नाही, मी अजितदादांना भेटून विनंती केली होती की सहकार हा जिल्हा राज्याचा सहकार आहे, तुम्हाला असं करता येणार नाही. राष्ट्रवादी पवारसाहेब गटाचे आमदार अशोक पवारजींना असंच थांबवलं होतं, त्यांनी हायकोर्टातनं जाऊन ऑर्डर घेतली आणि पैसे द्यावे लागले. शासनाला असं एक पिक अँड चूज करता येत नाही. धोरण स्वीकारलं तर सगळ्यांसाठी द्यावं लागेल. सगळ्या कारखान्यांना मदत करायची तर अडचणीतल्या सगळ्यांनाच मदत करावी लागेल.